आहे हे पोचणं महत्वाचं आहे ह्या संस्थेने आपल्या देशात पाच सहा गावांमध्ये जिल्ह्यांमध्ये राज्यांमध्ये काम केलं आहे त्याबद्दल पण ते तुम्हाला माहिती सांगतील आणि सुरुवातीला आम्ही मंगळवेळाचं डोंगरगाव घेत आहे मी जसं चोवीस गावांचा प्रश्न म्हणाली हे चोवीस गावांमधली सुरुवातीला आम्ही डोंगरगाव घेतला आहे त्या डोंगरगावात मोठं तलाव आहे तिथे आता पाणी नाही आहे कोरड पडले तिकडे पूर्ण पुन्हा एकदा परपॉल्युशन खोदकाम असेल सगळं ही संस्था करणार आहे त्या असणारी चार गाव आहेत हावरगाव पातखळ खोमनाळ ही चार गाव आहेत जी डोंगरगाववर अवलंबून आहे त्याच्यानंतर लक्ष्मी दहीवाडी मध्ये आम्ही काम घेतोय लक्ष्मी दहिवाडी मध्ये जवळजवळ अकरा हजाराची लोकसंख्या आहे त्यानंतर वाफळे मोहोळ तालुका ही आधीची दोन गावं मंगळवेढा तालुका होती वाफळे मोहोळ तालुका तिथे आम्ही हे काम घेतोय अक्कलकोटचा आम्ही एक आयडेंटिफाय करतोय आम्ही हाल चिंचोणी केलेलं पण तिकडे त्या सुकलेल्या ओढ्यात फक्त खडी आहेत म्हणून ते कट करून कदाचित आम्ही कर्देहित घेऊ दक्षिणमध्ये तर पाणी आहे पण येणाऱ्या दिवसात पण तिथे पण फोकस करू आणि ह्यासोबत जी चोवीस गावं आहेत त्याच्यातली दहा गावं सुरुवातीला जिथे विहिरी खोदायचं काम आ, या संस्थे माध्यमातून आम्ही करत आहोत जिथे विहिरी आहेत त्यांना रिचार्ज करण्याचं काम करणार आहोत आणि तिथे विहिरी अजिबात नाही आहे किंवा साठवण क्षमता ज्या गावात नाही तिथे विहिरी खोदण्याचं काम करणार आहोत हे फक्त मी तुम्हाला या वर्षीचं सा सांगते ही सगळी गावं जून जुलैपर्यंत पूर्ण होतील म्हणजे जुलै ते सप्टेंबर ह्याच्यात तुम्हाला ह्या वर्षी पाणी साठा होताना दिसेल आणि पुढच्या मार्च नंतर अजून गावं अजून विहिरी अजून ओढे नाले लेक्स घेण्यात येते पाच वर्षाचं काम आहे आणि होपफुली पुढे पण त्याच्यानंतर पण हे काम आमचं ह्या पद्धतीने सुरू असतं तर रिझल्ट ओरिएंटेड आहे हवे ती मारत नाही हो आज तीन वाजता डोंगरगावला आम्ही नारळ फोडून श्री गणेश करण्याचं त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि तेवीस तारखेला लक्ष्मी दैगा आम्ही ओपनिंग काम करणार आहोत आणि तीन चार दिवसात तुम्हाला कामाची सुरुवात त्या ठिकाणी होताना दिसलं तुम्ही स्वतः जाऊन शहानशा करू शकता कलेक्टरशी आत्ताच मिटिंग झाली कलेक्टरनी तुम्हाला सगळ्या कामासाठी एन ओ सी आमच्या हातात प्राप्त आहे एन ओ सी घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम सुरू करत आहोत तर एवढंच मग तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वादाची गरज आहे माझ्यासोबत ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या संमतीनुसार लोकशाही पद्धतीने आम्ही हे क्रांतिकारी काम पुढे नेत आहोत आणि कामाची सुरुवात करत आहोत माझ्यानंतर अरुण कृष्णमूर्ती जे या संस्थेचे फाउंडर आहेत सी एफ आय ते तुमच्याशी तुमच्यासमोर एक प्रेझेंटेशन देतील ते काही दिवस इथे आहेत त्यांच्या तेन त्यांनी ड्रोनच्या माध्यमातून सर्वे पण काही दिवसापासून इथे केला आमचे तालुका अध्यक्षांनी खूप मोठं सहकार्य केलं याच्यात सर्वे करून गाव निवडायचं काम तालुका अध्यक्षांनी त्याला सगळ्यांना घेऊन आम्ही हे काम सोलापुरात सुरू करत आहोत था। काही प्रश्न असतील तर आता पण घेऊ शकतो किंवा प्रेझेंटेशन नंतर घेऊ शकतो महाराष्ट्र मोसिन आतार अशाच नवीन अपडेट साबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस निक चोवीस न्यूज चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद <laughs> मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो आजच आपल्या वाहनासाठी ची निवड करा संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्समार्क लोब्रिकेट साठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ त्र्याण्णव झिरो चार अठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव मॅक्समार्क ऑइल खात्रीला एक आणि उत्तम दर्जाची ऑइल आहे मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा मॅक्समार्क अप्नावो हो, व सुरक्षा के साथ साथ मायलेज पावो आपल्या वाहन को